पालघरच्या तारापूर MIDC परिसरात पुन्हा एकदा प्रदूषणाचा गंभीर प्रकार समोर आलाय. MIDCतील क्लॉथफेरी प्रायव्हेट लिमिटेड प्लॉट क्रमांक D15 या कंपनीतून रात्रीच्या वेळी टँकरच्या सहाय्याने रासायनिक सांडपाण्याची बेकायदेशीर विल्हेवाट लावली जात असल्याचं उघड झालंय. सालवड ग्रामपंचायतीचे उपसरपंच निखिल ठाकूर, सदस्य कविता राऊत, ममता घरत, दीपाली पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने हा टँकर पकडण्यात आला. पकडलेला टँकर रात्री बोईसर MIDC police ठाण्यात जमा करण्यात आला. ग्रामपंचायतीकडून पोलिसांना निवेदन देत कंपनी आणि टँकर मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी व्यक्त केलेल्या संतापामुळे या घटनेने पुन्हा एकदा पर्यावरण संरक्षणाच्या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. पोलिसांनी तपास सुरू केला असून संबंधित कंपनीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन पोलिसांकडून देण्यात आलंय.
अनेक दिवसापासून क्लोथविरा कंपनीमध्ये पाण्याची ही काही जी टँकर लॉबी चाललेली आहे, त्यामुळे आम्हाला ग्रामस्थांना खूप त्रास आहे. आधीच या सांडपाण्यामुळे किंवा केमिकल बाधित पाण्यामुळे गावाच्या जमिनी खराब झालेल्या आहेत आणि आता जर कंपनीमध्ये रोजचे 25 ते 30 टँकर या अवैध मार्गाने रात्रीच्या अंधारात येत असतील, जिथे एकीकडे ऑर्डर असताना 7 to 7 tanker वापरणं अलाउडच नाही MIDC किंवा कुठेही, अशा वेळेला ह्या टँकरचा अवैध धंदा या क्लोथवेरा आणि इतर कंपन्यांच्या मार्गाने चाललेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांना खूप त्रास होतोय. ग्रामस्थांच्या शेती खराब होत आहेत. रात्रीच्या वेळेला काल आम्ही समोर टँकर पकडला, कंपनीच्या मध्ये तो टँकर पकडून पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. आताही टँकर पोलीस स्टेशनला जमा आहे.
रासायनिक पाण्याचा टँकर पकडलेला आहे आणि तो टँकर आम्ही पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि तो टँकर आम्ही पोलीस स्टेशनला नेऊन जमा केलेला आहे. आणि आम्ही आज सकाळी इकडे ग्रामस्थ जमले. हा आमच्या गावाचा रस्ता आहे, सालवड गावाचा मुख्य रस्ता, आणि इथून हा पाणी केमिकलचा रोडवर येतो आणि ह्याच्यासाठी आम्ही MPCB आणि MPCBमध्ये तक्रार केलेली आहे, तरी त्याच्यावर आम्हाला काहीच म्हणजे रिझल्ट भेटलेला नाही मिळत. आणि काल रात्री टँकर पकडला आहे, त्याच्यावर आमची अशी मागणी आहे का त्या टँकरवर कारवाई झाली पाहिजे आणि कंपनीवर आणि टँकरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, टँकर मालकावर.